सुखरूप या महाराष्ट्रामध्ये कसं वाटेल यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला पोलिसांचं प्रमाण आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये राज्यात एकूण पोलीस संख्या 1,70,000 आहे आणि त्यातील महिलांची जी संख्या आहे ती 30,000 आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं केंद्राने जे आपल्याला सांगितलं 33% ते असावं, त्यामुळे महिलांमध्ये सुद्धा पोलीस भरतीमध्ये महिलांना प्राधान्य देण्याची जरूरत आहे. महिला पोलीस अधिकाऱ्यांचं प्रमाण हे 7.7% हे कुठेतरी वाढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्याच बरोबर वुमन पोलीस स्टेशन आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सुद्धा नाही. पुरोगामी महाराष्ट्र, त्याच्यामध्ये महिलांसाठी पोलीस स्टेशन नाही. अध्यक्ष महोदय, तमिळनाडूमध्ये 202 आहेत, मध्य प्रदेशमध्ये 52 आहे, उत्तर प्रदेशमध्ये 77 आहे, तर पश्चिम बंगालमध्ये 48, राजस्थानमध्ये 41, बिहारमध्ये 40 आहेत, कर्नाटकात 36 आहेत, गुजरातमध्ये 39 आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठेतरी नवीन पॉलिसी कशी होईल हे अध्यक्ष महोदय आपल्याला बघावं लागेल. त्याच्याचबरोबर केंद्र सरकार म्हणतंय की आपण सायबर स्पेस ही आजची पिढी मोठ्या प्रमाणात वापरते. सायबर स्पेसचा वापर वाढला म्हणजे सायबर क्राईम वाढणार, त्यामुळे याच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेब काही दिवसांपूर्वी बोलत असताना काय बोलले तर मुंबईमध्ये 70% वाढ ही सायबर क्राईम मध्ये झाली. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा या सरकारने आणि कुठल्याही सरकारने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, मी इथं कुठेही म्हणत नाही याला पोलीस जबाबदार आहे, याला कुठं ना कुठं तरी आपण पोलीस भरती केली पाहिजे, कारण पोलीस प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात लोड आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात VIP लोकांना दिले, काही आमदारांना 150-150 कोटी रुपयाचा खर्च फक्त आमदार सुखरूप ठेवण्यासाठी केला जातो आणि मग हा लोड या पोलिसांवर आल्यामुळे कुठेतरी येत्या काळामध्ये ते सुद्धा लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काही तिथं 28% पद रिक्त आहेत, 100% पोलिसांचे भरती ही पुढच्या एका महिन्यामध्ये यावी आणि ते सुद्धा आचारसंहिता येण्याच्या आधी येणं फार महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, हे अध्यक्ष महोदय बोलू द्या, काल सुद्धा बोलून दिलं नाही. अध्यक्ष महोदय, 5 मिनिटात विषय संपवतो. अध्यक्ष महोदय, आपण कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय येते, कारण का समाजामध्ये जर फ्रस्ट्रेशन वाढत असेल तर अध्यक्ष महोदय फ्रस्ट्रेशन वाढण्याचं एक प्रमुख कारण काय, ते बेरोजगारी हा एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे.
लवकर लवकर लवकर.
अध्यक्ष महोदय, आपण इथं जे काम करतो, नाही तर साध्या भाषेत बोलायचं झालं, एका नेत्याच्या भाषेत बोलायचं झालं तर इथं जे दिवे आपण लावतो ते दिवे लावल्यानंतर चांगलं काम केल्यानंतर गरिबाच्या घरी दिवे लागणार. अध्यक्ष महोदय, आपण जर कामाच्या बद्दल बोललो नाही तर इन्व्हेस्टमेंट हे राज्यामध्ये जे येते, अध्यक्ष महोदय याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 43,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आली एका वर्षामध्ये, ते सुद्धा बँकेने आणि RBIचा रिपोर्ट आहे. त्यानंतर गुजरातमध्ये 37,000, त्यानंतर ओडिसामध्ये 11,000 आणि महाराष्ट्रामध्ये किती तर 8,000 कोटी. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर आपण काम करणार नसेल तर मग बेरोजगार युवा उद्या जाऊन फ्रस्ट्रेट होऊन जर चुकीच्या मार्गाने गेलं तर त्याला जबाबदार सरकार असणार आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आपण आपल्या राज्यावर कमी आणि दुसऱ्या राज्यावर विकास तिथं व्हावा यासाठी जास्त प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत होतो तिथं एका वडापाव तळणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही भेटलो. अध्यक्ष महोदय, 50 वय त्याचं. त्याला विचारलं तू काय करतो, तो म्हणतो माझा हा व्यवसाय. तो मुलगा काय करतो, तो इंजिनियर झालाय. आता काय करतो, 2 वर्ष त्यांनी प्रयत्न केले पण आता तो मला वडापाव बनवण्यासाठी मदत करतो. अध्यक्ष महोदय, आज चौथी पास पालक तो जर त्याच्या मुलाला कष्टातून 2-3 लाख खर्च करून जर तिथं शिकवत असेल, इंजिनियर बनवत असेल आणि तेवढा खर्च करून सुद्धा जर चौथी पास झालेल्या एका व्यक्तीसारखंच त्याला काम करावं लागत असेल तर अध्यक्ष महोदय या रोजगाराच्या बाबतीत नक्कीच आपल्याला लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा मुद्दा याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचा मांडला, प्रायव्हेटमध्ये नोकरी मिळत नसेल तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न केला जातो, तेव्हा सरकार म्हणते आजची पिढी सिरियस नाही. अध्यक्ष महोदय, एक व्यक्ती मला भेटला, त्यांनी मला सांगितलं की जे सरकार 1000 रुपये जे आमच्याकडनं घेते एक पेपर देण्यासाठी, ते 1000 करत करत मी 15,000 रुपये खर्च केला. माझ्या आईने स्वतःच शेवटचा दागिना म्हणजे मंगळसूत्र विकलं आणि त्यानंतर मला आता 1000 रुपये दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, जर हा मुलगा उद्या तलाठी होऊ शकला नाही, अधिकारी होऊ शकला नाही, का पेपर फुटतायत, मग हा मुलगा काय करणार? आपल्या आईने एवढं प्रयत्न करून मंगळसूत्र विकून सुद्धा मला जर शिकवत असेल, मला काहीच करता येत नाही, तर हा दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाला जाऊ शकतो. त्यामुळे कृपा करून या सरकारला आम्ही विनंती करतो, अनेक वेळा केली, ते 1000 रुपये जे तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांकडून वसूल करताय ते कुठेतरी माघार घ्या आणि जे काय प्रलंबित भरती ही या राज्यावर सरकारमध्ये आहे ती कुठे ना कुठेतरी पुढे कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
पेपर फुटीच्या बाबतीत कायदा व्हावा यासाठी आम्ही मुद्दा मांडला, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, 3 महिन्यामध्ये एक शिष्टमंडळाचा अभ्यास समिती त्यांनी बनवली.
11 लोक
अध्यक्ष महोदय, 2 राज्यामध्ये ऑलरेडी पेपर फुटीचा कायदा आहे, तो इथं लागू करायला काय हरकत आहे?
संपले. 11च्या वर 12वा करणार नाही, मलाही जायचं.
याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी पुढाकार घेणं अतिशय महत्वाचं आहे.
ठीक आहे, हे सगळे इकडे दोन आणि इकडे बाकी
अध्यक्ष महोदय, तसंच शिक्षक भरतीचं 60,000 भरती बाकी आहे. इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात, ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात.
आणि गावी गावी
अध्यक्ष महोदय, भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली, तिथं रोस्टर सुद्धा झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, जर इथं मंत्री खोटं बोलत असतील त्या मंत्र्यांना आम्ही विनंती करतो, जर गुणवत्ता या शाळेची आपल्याला ठेवायची असेल, जिथे गरिबाची पोरं शिकतात, शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती अध्यक्ष महत्व होणं महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा GR मागे घ्या सांगितलं, त्यांनी तो GR मागे घेतला, युवांचं प्रेशर होतं. पण अध्यक्ष महोदय, मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे. बावनकुळे साहेबांनी सरकारचं तिथं अभिनंदन केलं, जेव्हा जे शिक्षक रिटायर झाले त्यांना इथं विदर्भामध्ये तिथं त्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून टेम्पररीवर घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीवर मागून चालू ठेवणार असाल तर हे कितपत योग्य आहे? अध्यक्ष महोदय, जाता जाता फक्त एकच सांगतोय अध्यक्ष.